नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. दक्षिण मुंबईतून शिवसेनेकडून यामिनी जाधव यांना उमेदवारी. उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांना देणार टक्कर. आंबेडकरांनी शेंडगेंचा पाठिंबा काढला, सांगलीत विशाल पाटलांना दिला. नाट्यपूर्ण घडामोडीनंतर वंचितने निर्णय बदलला, लोकसभेतील गणित बदलणार. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून रवींद्र वायकरांमुळे आमचा विजय सोपा, ठाकरे गटाच्या सचिन अहिर यांचा दावा. रोडवर फिरून देखील 10 वर्षात राहुल गांधी लॉन्च झाले नाहीत, एकनाथ शिंदे यांचा निशाणा. म्हणाले, आता केवळ मोदींचा पॅटर्न चालतो. माढ्याला ठोकशाही आणि दहशतीतून मुक्त करणार, उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा मोहिते पाटील घराण्यावर हल्ला. पक्ष फोडणाऱ्यांना, सरकार पाडणाऱ्यांना जनताच धडा शिकवेल, वर्षा गायकवाड यांचा शिंदे अजित पवारांसह भाजपवर हल्लाबोल, उमेदवारी अर्ज केला दाखल. चांगल्यातले चांगले निवडायला उशीर लागतोय, तिकिटाकडे चातकासारखे डोळे लावून बसणे मला योग्य वाटलं नाही, छगन भुजबळ यांचे प्रत्युत्तर. होय आहे मी भटकती आत्मा, लोकांचे दुःख पाहून अस्वस्थ होतो, काहीही झाले तरी लाचार होणार नाही, पवारांचे मोदींना प्रत्युत्तर. आणि भारताच्या विकासाची गोष्ट करतात, काँग्रेसच्या राजकुमाराला ताप चढतो, लातूरात नरेंद्र मोदी यांचा राहुल गांधी यांच्यावर निशाणा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. ST bus चालकाला बस अडवून मारहाण करण्यात आल्याची घटना बीड शहरातील बार्शी नाका परिसरात घडली. चांगदेव अनुरत ताटे असे मारहाण झालेले बस चालकाचे नाव असून त्यांनी पेठ बीड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार ते STच्या बीड आगारात चालक म्हणून कार्यरत आहेत. दिनांक 27 एप्रिल रोजी ते बीड नाथापूर मार्गावर ST चालवत असताना सायंकाळी 5 वाजता ते नाथापूरहून बीडकडे परत येत असताना बार्शी नाका परिसरात एक व्यक्ती त्यांच्या STच्या पुढे येऊन थांबला. यावेळी ताटे हे आपल्या मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढत असताना चालकासाठी असलेल्या ST बसच्या केबिनमध्ये जाऊन त्यांना मारहाण केली. शफीक उर्फ पन्नू मोमीन, राहणार मोहम्मदिया कॉलनी बीड असे मारहाण करणाऱ्या व्यक्तीचे नाव असून त्याच्या विरोधात पेठ बीड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या राज्यात जे चाललंय त्यात माझा दोष काय? मी माझ्या समाजात जन्म घेतला हा माझा दोष नाही, तर ती माझी शक्ती आहे.
मी कधी मराठा आरक्षणाला विरोध केला नाही की कधी कुणाच्या अंगावर माणसं घालण्याचा प्रयत्न केला नाही. लोकशाहीमध्ये मतदारांसमोर जाऊन विनम्रतेने त्यांना मतं मागणं हा माझा अधिकार असताना देखील मराठा आरक्षण मागणीच्या मुद्द्यावरून गावात आल्यानंतर महिला उमेदवाराच्या वाहनाला गराडा घालणे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात घडणे दुर्दैवी आहे. छत्रपती शिवरायांनी महिलेचा आदर करायला आपल्याला शिकवलं आहे. एखाद्या महिलेला अडवून आणि घोषणाबाजी करून बोलू न देणं हे 18 पगड जातीच्या धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शोभणारं नाही, असं संयमी आणि मुद्देसूद उत्तर भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई मुंडे यांनी प्रचारादरम्यान बोलताना दिलं. पंकजाताई मुंडे यांनी काल माजलगाव तालुक्यातील मतदारांशी संवाद साधत गाठीभेटी घेतल्या. या दरम्यान काही जणांनी मराठा आरक्षणाची मागणी पुढे करत लऊळ तसेच किट्टी आडगाव येथे त्यांच्या वाहनांचा ताफा रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पंकजाताई मुंडे यांनी कोणावरही नाराज न होता या प्रकारानंतर देखील उपस्थित सर्व समाजातील मतदारांसमोर जाऊन अत्यंत संयमाने आपली भूमिका स्पष्ट केली. मराठा आरक्षणाच्या मागणीला माझा आणि आमच्या कोणाचाही कधीही विरोध राहिलेला नाही हे सांगत पंकजाताईंनी यावेळी सर्व महापुरुषांच्या समर्थनार्थ घोषणा देत हे सर्व महापुरुष मिळून समाज बनलेला असतो, त्या सर्वांच्या विचारातून आपण पुढे वाटचाल करत असतो असे त्यांनी यावेळी सांगितले आणि सर्व परिस्थिती अत्यंत संयमाने हाताळत आपल्यातील मनाचा मोठेपणा दाखवून दिला. बालेवाडी पुणे येथे दिनांक 23 ते 28 एप्रिल दरम्यान संपन्न झालेल्या 17 आणि 19 वर्षाखालील शालेय राष्ट्रीय रग्बी स्पर्धेमध्ये 19 वर्षे मुले गटात महाराष्ट्र संघाने सिल्वर मेडल प्राप्त केले. या संघात यश जाधव, सूरज येवले, ओंकार मोरे आणि ईश्वर कानडे बीडच्या या 4 खेळाडूंनी अतिशय नेत्रदीपक अशी कामगिरी केली. तर 17 वर्षे मुले गटात वेदांत डावकर, ऋषभ शिंदे यांनी देखील चांगली कामगिरी करून महाराष्ट्र संघास ब्रॉन्झ मेडल मिळवून दिले. तसेच 17 वर्षे मुलींच्या गटात आदिती लोंढे हिने शेवटच्या 2 अटीतटीच्या सामन्यात अतिशय उत्कृष्ट कामगिरी करत संघास ब्रॉन्झ मेडल मिळवून देण्यास अथक परिश्रम केले. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत संघाचे व्यवस्थापक म्हणून बीडचे प्रशिक्षक शोएब शेख जाकीर खाटीक, कारागृह पोलीस नंदुरबार यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी संघास मेडल प्राप्त करून देण्यासाठी भरीव अशी कामगिरी केली. सर्व यशस्वी खेळाडूंना मोरया क्रीडा मंडळ तुळजाई चौक केनॉल रोड बीडचे संस्थापक संचालक तसेच अध्यक्ष तथा बीड जिल्हा रग्बी मुख्य प्रशिक्षक श्री नितीन येळवे सर, कारागृह पोलीस तथा रग्बी प्रशिक्षक शोएब खाटीक, अशोक चौरे, यांचे मार्गदर्शन लाभले. मागील 8 वर्षांपासून पुरेशा क्रीडा सुविधा उपलब्ध नसताना देखील बीडच्या मोर्या क्रीडा मंडळ येथे राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय रग्बी खेळाडू तयार होत आहेत. जिल्हाधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी, क्रीडाप्रेमी आणि दानशूर व्यक्तींनी या खेळाला अजून भरारी मिळवून देण्यासाठी आर्थिक मदत करणे अपेक्षित असल्याचे यावेळी प्रशिक्षक नितीन येळवे सर यांनी सांगितले. परभणीच्या पूर्णा शहरात सोमवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास दोघा युवकांवर क्षुल्लक कारणातून गोळीबार करणाऱ्या तरुणास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. आंबेडकर नगर येथील सचिन संजय मगरे व प्रवीण कनकुटे हे दोघे अन्य मित्रांबरोबर गप्पा गोष्टी मारत दंग होते. त्याचवेळी गौरव कैलास खंदारे हा युवक त्यांच्याजवळ आला. त्याने तुम्ही फार माजला आहात असे म्हणत क्षणार्धात पिस्तूल काढून सचिन मगरे यांच्या दिशेने गोळीबार केला. मगरे यांनी सतर्कता दाखवून गोळी हुकवली. त्या पाठोपाठ खंदारे याने खंजीरने वार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तोही त्या दोघांनी चुकवला. दरम्यान या खळबळजनक घटनेबद्दल दोघा मित्रांनी पूर्णा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य ओळखून पूर्णा पोलिसांनी सोमवारी रात्री फुले नगरातील खंदारे यास गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. अहमदनगर येथील प्रीमियम हॉस्पिटलचे संचालक व प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर श्री नितीन वरपे यांच्या संकल्पनेतून डोंगरकिनी येथे मोफत अस्थिरोग व संधिवात निदान शिबिर शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी संपन्न झाले. या शिबिरामध्ये तब्बल 190हून अधिक रुग्णांची मशीनद्वारे हाडांची, संधिवात, ECG, general तपासणी करून फिजिओथेरपिस्टकडून व्यायामाचे मार्गदर्शन व गरजू रुग्णांना मोफत औषधे उपलब्ध करून देण्यात आली. सर्व रुग्णांनी उपलब्ध सुविधेबाबत समाधान व्यक्त करून डॉक्टर श्री नितीनजी वरपे यांच्यासह त्यांच्या सर्व टीमचे आभार मानले. डॉक्टर नितीन वरपे हे अहमदनगर येथील प्रीमियम हॉस्पिटल, आनंद ऋषी हॉस्पिटल व साईदीप हॉस्पिटल या ठिकाणी सुद्धा उपलब्ध असतात. शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रीमियम हॉस्पिटलची सर्व टीम यांच्यासह शिवकृपा मेडिकल तसेच सर्व मित्रपरिवारांनी अथक परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.